नमस्कार, श्री Swami Samarth. नवरात्रीच्या नऊ दिवसाचे नऊ रंग जाणून घ्या महत्त्व आणि मान्यता. प्रमुख सणापैकी एक नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यावर्षी शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. जाणून घेऊया वर्ष दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसाचे नऊ रंग. नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. वर्षातून चार वेळा नवरात्री येते, परंतु दोन नवरात्री गुपित स्वरूपात साजऱ्या होतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्वा पूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले जाते. शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्र गेलेल्या केलेल्या देवीपूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याने सांगितले जाते की अनेक ठिकाणी दुर्गा पूजनासाठीच तयारी सुरू करण्यात आली आहे. हिंदू धर्मात नवरात्र अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दरम्यान नऊ दिवसाचा उपवास, देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू आहे होतो यावर आधारित असतो. तीन ऑक्टोबर गुरुवार पिवळा. नवरात्र नवरात्रात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदार उबदाराचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. चार ऑक्टोबर शुक्रवार हिरवा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता, स्थिरतेचे भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनात नवीन सुरुवात देखील दर्शवतो. पाच ऑक्टोबर शनिवार राखाडी. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि ज्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्र नवरात्राचा आनंद घ्यायला आवडतो. सहा ऑक्टोबर रविवार नारंगी. केशरी रंगाचे कपडे परिधान करणे करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा, आनंदाची अनुभूती मिळते. हा सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असतो आणि व्यक्तीचे मनही उत्साही ठेवतो. सात ऑक्टोबर सोमवार पांढरा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवार पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. आठ ऑक्टोबर मंगळवार लाल. मंगळवार नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापर रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करू करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. नऊ ऑक्टोबर बुधवार निळा. बुधवार नवरात्र उत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. दहा ऑक्टोबर गुरुवार गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्या पूजन केले जाते. अकरा ऑक्टोबर शुक्रवार जांभळा. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये र जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळे माता जांभळ्या रंगाचे कपडे घालावेत. बारा ऑक्टोबर शनिवार मोरपंखी रंग. मोरपंखी रंग विशिष्ट आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाचा या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि न नवीनतेचा लाभ मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.